नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 15 डिसेंबर 2024. तर आज आहे खास म्हणजे अन्नपूर्णा माता जयंती. मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला दत्त जयंती असते. त्याचबरोबर मार्गशीर्षची पौर्णिमा म्हणजे अन्नपूर्णा माता देवीची जयंती देखील साजरी करतात. सुख समृद्धी धनधान्याने नटलेली देवी म्हणजे अन्नपूर्णा माता ओळखली जाते. तर प्रत्येकाच्या देवघरात अन्नपूर्णा माता ही असतेच आणि आपण रोजची तिची पूजा देखील करतो. पण आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळावा, घरात धनधान्याने भरलेलं राहावं म्हणून आजच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा करतात. आणि काही कारणास्तव जर आपल्याला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी ही पूजा करणं शक्य नाही झालं तर आपण ही पूजा शुक्रवारी किंवा मंगळवारी देखील करू शकतो. खरं तर प्रत्येकाच्या घरात आई, आजी, आपण स्वतः, मुलगी, सून, एक स्त्री जी आहे अन्न बनवणारी, जेवण बनवणारी, तीच आपली अन्नपूर्णा असते. पण साक्षात शिवशंकरांची भूक शमवणारी जी देवी आहे तीच अन्नपूर्णा आहे आणि त्या देवीचा आशीर्वाद आपल्याला देखील मिळावा आणि सदैव तिची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, धनधान्याने घर भरलेले राहावं म्हणून आज ही पूजा करायची आहे. ही पूजा आपल्याला किचन ओट्यावरच करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी एक छोटासा चौरंग घेतला, त्याच्यावर एक आता छोटा मातीचा चूल देखील ठेवलेला आहे आणि सगळ्यात आधी गणपती बाप्पांना मान असतो म्हणून गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतला आणि पूजा अर्चा करून गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. आता लगेच आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करणार आहोत. त्याच्यासाठी एक तामण घेतला आणि तामणामध्ये तांदूळ टाकले आणि त्या तांदळावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली. देवघरात पण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदूळामध्येच ठेवतात असं मला माझ्या आईने सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने मी देखील रोजची पूजा अर्चा करते. तर आता ह्या मूर्तीवर आपल्याला तांदूळाची अशी मूठ अर्पण करायची आहे. पूर्ण तांदळामध्ये देवीचे खांद्यांपर्यंत येईल इथपर्यंत आपल्याला ह्या तांदूळाचा पर्वत करायचा आहे आणि आपण शिवामूठ वाहतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही मूठ व्हायची आहे, जेणेकरून फक्त देवीचा चेहरा आपल्याला दिसायला हवा. आता ही तांदूळाची मूठ पूजन झालं की नंतर देवीला हळद कुंकू व्हायची, फुलं व्हायचे आणि देवीची पूजा झाली की आपण बाजूला जो मातीचा चूल ठेवलेला आहे त्याची देखील पूजा करून घ्यायची. पूर्वीच्या काळी आपल्या आजी वगैरे ज्या होत्या त्या चुलीवर स्वयंपाक करायच्या, तर स्वयंपाक करण्याआधी त्या रोजच पूजा करायचे, नंतर स्वयंपाकाला सुरुवात करायचे. पण आता आपल्या धावपळीच्या जीवनात ते शक्य नाही, म्हणून कधीतरी अशा विशेष दिवशी आपण ही अशी पूजा केलीच पाहिजे. म्हणजे आपल्या परंपरा देखील जपल्या जातात आणि आपल्या मुलांना देखील ह्या गोष्टी कळतात. तर अशा पद्धतीने माझी आता संपूर्ण पूजा झालेली आहे. मी मस्त गॅस स्टोव तसेच मातीचा चूल अशी संपूर्ण पूजा करून घेतली, धूप दीप दाखवून दिला. आता नैवेद्य दाखवायचा, तर नैवेद्य दाखवण्यासाठी मी आज सकाळीच आधी स्वयंपाक करून घेतला. पुरणपोळीचा स्वयंपाक मी आज बनवलेला आहे. पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये आहे खीर आहे, तसेच पुरणाच्या पोळ्या आहेत भात आहे, आमटी आहे. असा संपूर्ण स्वयंपाकाचा नैवेद्य आज अन्नपूर्णा मातेला दाखवायचा. ताट न करता पूर्ण स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवायचा, पाणी फिरवायचं आणि मग तो आपण सगळ्यांनी महाप्रसाद म्हणून खायचा. आणि ही पूजा आपल्याला फक्त एखादी तास ठेवायची आहे. आता आपण जे तांदूळ भरून ठेवलेले आहेत तामणामध्ये, ते तांदूळ आपल्याला आपल्या धान्याच्या कोठारीमध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे आपल्याला देवीचा आशीर्वाद म्हणून आपल्या घरात सदैव राहील. अशी पूजा तुम्ही शक्य होईल तेव्हा वर्षातून एक वेळेस पौर्णिमा किंवा शुक्रवारी देखील करू शकता. ही आजची पूजा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.